मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी करण्यात येते. यंदा 4 डिसेंबर 2025 वार गुरुवारी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीच्या मुहूर्तावरती अनेक दत्तभक्त गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करतात. हे पारायण दत्त जयंतीच्या 7 दिवस आधीपासून करतात. पारायणाची समाप्ती ही पौर्णिमेला म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी करतात. त्यानुसार भाविक 7 दिवसाचे पारायण पूर्ण नियमांचे पालन करून दत्त जयंतीच्या दिवशी पारायणाची समाप्ती आपल्या घरामध्ये करतात. आता जर तुम्हाला हे पारायण करायचं असेल तर 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीमध्ये दत्त जयंतीचं औचित्य साधून तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. घरी जर काही पारायण केलं असेल तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास करायचा असतो व पारायणाची समाप्ती ही दुसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये एखाद्या विवाहित जोडप्याला बोलावून त्यांना जेवायला घालावं. तसंच गाईला देखील नैवेद्य खाऊ घालावा आणि ब्राह्मणाला भोजन दान दक्षिणा द्यावी किंवा तुम्ही दत्त मंदिरामध्ये जाऊन देखील अन्नदान करू शकता. इन डिटेल व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेला आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.